मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव सागर आहे आणि माझ्यासोबत काही वर्षापूर्वी घडलेली एक घटना आज मी तुम्हाला सांगणार आहे. ही घटना जेव्हा माझ्यासोबत घडली होती तेव्हाचा काळ वेगळा होता. आता खूप काही बदल तुम्हाला आता नाशिक फाट्यामध्ये दिसतील. माझं वय साधारण तेव्हा चोवीस ते पंचवीस वर्ष असेल. माझं नेमकंच लग्नही झालेलं होतं. अगोदरच्या काळात जरा लवकरच लग्न व्हायचे, तरी मी थोडा उशीरच केला होता. माझे वडील एका सरकारी शाळेवर शिपायाचे काम करायचे. मला लहानपणापासून इकडे तिकडे फिरण्याचा खूप छंद होता आणि जास्त तर आवड होती लालपरीत बसण्याची आणि फिरण्याची. आणि शेवटी त्या छंदामुळे मी ड्रायव्हिंग लाईनमध्ये उतरलो. वडील शिपाई असल्याने त्यांचा दर महिन्याला पगार यायचा, त्यामुळे त्यांनी मला कोणत्याही गोष्टीची कमी भासू दिली नाही. आणि त्यांच्या आशीर्वादाने मी एका दिवशी एस टी महामंडळाची मोठी परीक्षा पास होऊन एस टी महामंडळामध्ये एक ड्रायव्हर म्हणून माझी निवड करण्यात आली. मी, आई, वडील सर्वच आनंदित झाले. काही दिवसातच काही दिवस चाललेल्या ट्रेनिंगनंतर आम्हा सर्वांना आमच्या कामावर रुजू करण्यात आले. आता ड्युटीवर लागल्यामुळे घरी येण्यासाठी रात्र अपरात्र व्हायची आणि एका दिवशी तशाच एका रात्री हा भयानक अनुभव नाशिक फाट्यावर माझ्यासोबत घडला होता, जो मी आज तुम्हाला सांगणार आहे. माझ्या अजूनही अंगाला शहारे उभे राहतात ती भयानक घटना आठवल्यावर. एका दिवशी माझी ड्युटी संपल्यावर मी एस टी डेपोला लावून घरी जाण्यासाठी निघालो. त्या दिवशी मला बराच उशीरही झाला होता. घरचेही काळजीच करत असतील असं मला वाटत होतं, कारण रात्रीचे साधारण अकरा वाजत होते. पूर्ण एस टी डेपो सामसूम वाटत होता. एकही प्रवासी डेपोमध्ये दिसत नव्हता. भयान शांतता आजूबाजूला पसरलेली होती. जणू खूप मोठं संकट डेपोवर आलंय. मी आता माझी छोटीशी बॅग घेऊन डेपोच्या बाहेर आलो. माझ्यासोबत काम करणारा माझा कंडक्टर मित्र मला म्हणाला, अरे घरी जाण्यासाठी वाहन नसेल तर चल माझ्या घरी, माझं घर इथून काहीच लांब आहे, जाऊया चलत. मी त्याला लगेच म्हणालो, अरे नाही, जा तू घरी, एखादं वाहन आल्यावर मी त्याला लिफ्ट मागून लगेच घरी जातो. एवढं बोलून तो माझा कंडक्टर मित्र तिथून त्याच्या घराकडे निघून गेला. आता त्या भयानक डेपो शेजारील हायवेला मी एकटाच उभा होतो. एकही वाहन मला त्या हायवेने येताना किंवा जाताना दिसत नव्हते. मी साधारण अर्धा तास त्या हायवेला एखादं वाहन कुठंतरी येताना दिसत आहे का बघू लागलो. तिथं उभं राहून राहून मलाही खूपच कंटाळा आला होता. तसा वेळही जात होता आणि रात्रही होत होती. त्यातच मला एक दुरून एक अंधुक लाईट चमकताना दिसत होता.
आणि काहीसा आवाजही कानी येत होता. आता माझ्या मनात काहीतरी कुठेतरी एक आशा तयार झाली आणि तो लाईटाचा प्रकाश आता मला माझ्या जवळ येताना दिसत होता. आणि आता ते जे काही वाहन होतं ते मला स्पष्ट दिसले. ते एक मोटरसायकल होती. मी लगेच त्या मोटरसायकलला माझ्या हाताच्या इशाऱ्याने थांबण्यास सांगू लागलो. तशी ते मोटरसायकल माझ्या जवळ येऊन थांबली. तो मोटरसायकल चालकही थोडा घाबरलाच होता. तो घाबरतच मला म्हणाला, भाऊ तुम्ही कोण आहात आणि एवढ्या रात्री इथं काय करत आहात? मी त्याला उत्तर देत म्हणालो, मी एक एस टी कर्मचारी आहे आणि आज माझ्या एस टीमध्ये अचानक काही बिघाड झाल्यामुळे मला घरी जायला उशीर झाला आहे. तुम्ही मला समोरील फाट्यापर्यंत सोडून देणार का? तसा तो मोटरसायकल चालक मला म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हाला समोरील फाट्यापर्यंत सोडून देतो. आता मी त्या मोटरसायकलवर बसून समोरील त्या नाशिक फाट्यावर जाऊ लागलो. हायवेला फक्त शांतता भासत होती आणि तोच त्या आमच्या मोटरसायकलचा आवाज आमच्या कानी येत होता. म्हणून मी त्या मोटरसायकलवाल्याला सहजच विचारले, तुम्ही एवढ्या रात्रीला कुठे गेला होता? तर तो मोटरसायकल चालक मला सांगू लागला, आमच्या एका नातेवाईकाचा अपघात झाला होता. तो त्या अपघातात जागेवरच ठार झाला. त्याच्या अंत्यसंस्काराला गेलो होतो. त्याचं एवढं बोलणं ऐकल्यावर मी घाबरलो आणि मनातच विचार करू लागलो, अवघड असतं ना, कधी कोणाचा मृत्यू ओढून येईल सांगता येत नाही. असा काहीसा विचार करतच मी काही वेळात मी नाशिक फाट्यावर येऊन पोहोचलो. मी त्या मोटरसायकलवाल्याला धन्यवाद म्हणून त्या मोटरसायकलवरून उतरलो. आता तो मोटरसायकलवाला त्याच हायवेने सरळ त्याच्या गावाकडे गेला. आता त्याची मोटरसायकलही माझ्या नजरेच्या दिशेनासा झाली. आता मी एकटाच त्या सुमसाम नाशिक फाट्यावर उभा होतो. नाशिक फाट्यावरून माझ्या घरी पोहोचण्याचा साधारण तीस ते पंचेचाळीस मिनिटाचा रस्ता असेल. म्हणून मी मनातच एक विचार केला, इथं थांबून काही मजा नाही. एकही वाहन आता हायवेला येणार नाही, कारण रात्रही खूप झाली आहे. म्हणून मी आता माझ्या मनातच काही फुटफुटत त्या हायवेने घराकडे चालत निघालो. हायवेचं काहीसं झुळूक आल्यावर त्या हायवेच्या झाडाच्या पालापाचोळ्यांचा काहीसा आवाज माझ्या कानी यायचा आणि माझ्या काळजाचं पाणी पाणी व्हायचं. तसाच काहीसा घाबरत मी हळूहळू त्या हायवेने माझ्या घराच्या दिशेने जाऊ लागलो आणि अचानकच मला एक चाहूल लागली की मला कोणीतरी मागून बघत आहे. मी तरीही मागे उलटून बघत नव्हतो. काही वेळ मी तसाच पुढं चालत राहिलो. मनात भीती खूप दाटली होती, म्हणून हिंमतच होत नव्हती मागे उलटून बघण्याची. पण पुढं आणखी काही लांब आल्यावर असं वाटत होतं माझ्याच काही अंतरावर कोणीतरी मागून चालत येत आहे. आता मी खूप हिंमत केली, हातपाय पूर्ण ताट केले आणि काही क्षणातच माझ्या भित्र्या नजरेने मागे उलटून बघितले.
माझी नजर सरळ त्या नाशिक फाट्यावर गेली. त्या फाट्यावर एक लोखंडी लांब पोल होता. त्याला एक पिवळा कलरचा लाईट लावलेला होता. त्यामुळे त्याचा प्रकाश त्या हायवेवर पडत होता आणि त्याच प्रकाशात कोणीतरी उभं आहे असं मला माझ्या भित्र्या नजरेने दिसले. मी लगेच ते दृश्य बघताच माझी नजर पुढं केली आणि हायवेने काही घाबरत जोरजोरात त्या हायवेवर पाय आपटत वेगात त्या हायवेने चालू लागलो. आणि मनातच एक प्रश्न होता, कदाचित आपलाच काहीसा भ्रम असेल म्हणून आपल्याला त्या प्रकाशात काही विचित्र दिसलं असेल. आता पूर्ण हिंमत करून ताट नजरेने मी पुन्हा एकदा मागे उलटून बघितले तर आता माझ्या पायाखालची जमीनच सरकली. अक्षरशः एक स्त्री माझ्याच काही अंतरावर त्या हायवेने येऊ लागली. ती एखाद्या जंगली प्राण्याप्रमाणे चालत होती. तिचे लांब केस त्या हायवेला लागत होते आणि हळूहळू माझ्याकडेच येत होती. तिचा चेहरा मला दुरून स्पष्ट दिसत नव्हता आणि त्यातच ती खाली मान करून चालत होती. हा नजारा खूप विचित्र होता. असा नजारा मी माझ्या पूर्ण आयुष्यात कधीच बघितला नव्हता. लोकांकडून काही विचित्र गोष्टींबद्दल ऐकलेलं होतं, पण तेव्हा विश्वास पटत नव्हता. असा मनातच पुटपुटत मी पुढं जात होतो. आता मी खूप घाबरलो होतो. अंगाला पूर्ण घाम आला होता. आता मी भीतीने थरथरू लागलो आणि आता मी त्या हायवेने पळत सुटलो. काही लांब पळत आल्यावर मी तिथंच त्या हायवेला थांबलो. माझा पूर्ण श्वास फुललेला होता. आता थोडं बरं वाटल्यानंतर मी वेगात पाय उचलत पुढे जाऊ लागलो. पण तेवढ्यातच माझे कोणीतरी केस ओढले असं मला वाटलं, म्हणून मी खूप घाबरून गेलो आणि जोरात ओरडलो, ए सोड मला, मी काय केलंय तुझं? असं बोलून माझा रस्ता पार करू लागलो. पण आता एक विचित्र हास्य माझ्या कानी आले. त्या हसण्यावरून असं वाटत होतं ते एखादी म्हातारी आहे आणि विचित्र हसत आहे. एवढं घाबरूनही माझी नजर परत परत मागे जात होती. म्हणून मी जेव्हा मागे उलटून बघितले तर त्या प्राण्याप्रमाणे वाटणाऱ्या त्या विचित्र स्त्रीचा आता पूर्ण अवतार आता बदललेला होता. ती आता एखाद्या साधारण स्त्रीसारखी उभी होती. हा तिचा असा बदललेला अवतार बघून मला आता कळाले होते, हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे जो आपल्या विचारापलीकडचा आहे. म्हणून मी त्या स्त्रीवर लक्ष न देता माझा रस्ता पार करू लागलो आणि बघता बघता मी माझ्या घराच्या काही जवळ येऊन पोहोचलो आणि काही वेळातच मागे न वळून बघता सरळ घरी येऊन पोहोचलो आणि घराचा दरवाजा ठोठवला. घरचे पूर्ण गार झोपेत असतील म्हणून काही वेळानंतर त्यांनी दरवाजा उघडला. दरवाजा माझ्या वडिलांनी उघडला होता. दरवाजा उघडताच माझे वडील मला म्हणाले, अरे एवढ्या रात्री कसा काय आलास? एवढ्या रात्री कोणते वाहन मिळाले तुला? आणि तू एवढा का घाबरलेला दिसतोस? काही झालंय का? मी त्यांना उत्तर देत म्हणालो, तसं काही नाही, खूप लांबून चालत आलो ना, म्हणून माझा चेहरा तसा झालाय. आणि आता माझ्या वडिलांनी आमच्या घराचा दरवाजा लावून घेतला. मी वॉशरूममध्ये जाऊन फ्रेश वगैरे झालो आणि त्या रात्री कसाबसा झोपी गेलो. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मला खूप ताप भरला. मी दोन दिवस माझ्या कामावर रुजू झालो नाही. काही दिवसांनी जो प्रकार माझ्यासोबत त्या दिवशी घडला होता तो मी माझ्या वडिलांना सांगितला तर माझे वडील मला म्हणाले, अरे बाळा, तू थोडक्यात वाचलास. त्या दिवशी अमावस्या होती. त्यांच्या फेरफटक्यात जो अडकला त्यांना ते त्रास देतात. हे सर्व ऐकून मात्र मी खूपच आश्चर्यित झालो. पण मी त्या दिवसपासून रात्री अपरात्री त्या हायवेने मी कधीच घरी येत नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर मी तुमचा नेहमी आभारी राहणार, हे मात्र खरं.